हे बघू शकतात, आजीनी भजे डायरेक्ट करायला सुरुवात केली मी यायच्या अगोदर, पण हे इथं पीठ ठेवले आजीने. हे बघा, कुडाई किती सफेद आहे आणि किती मस्त दिसत आहे, एकदम छानसा कुडाई आहे. आणि आजीने कुडाया संग पापड्या पण तळल्या ना आजी तुम्ही? कशाच्या पापड्या या?
तांदळाच्या.
तांदळाच्या पापड्या. बघा, आजीने किती भरपूर खायला केले सणाच्या दिवशी.
आता हे भजीचा भजीचा काय नाही.
हे बघा, आजीने किती मस्त स्वादिष्ट भजे दिसू राहिले बघा.
कुरकुरीत.
कुरकुरीत आणि खमंग भजे लागणार ना, हा ना आजी? हे बघा, इथं देवांसाठी निवड ठेवलेला आहे, चार निवद. आणि हे बघा, आजीचं हे पीठ हे अशा पद्धतीने केलंय आजीनी, हा ना आजी?
हं.
पिठासाठी काय काय वापरलं तुम्ही सांगा बरं मोठ्यानी.
जिरे, लसूण, मिरच्या, हळद.
हा. आणि गावठी कोथिंबीर ना?
हा.
आणि मीठ ना?
हा.
एवढं साहित्य वापरलेलं आहे. आणि ते बारीक मिक्सरमध्ये करून आले तुम्ही लाल मिरची.
हं.
हे बघा, अशा प्रकारे टाकलेलं आहे आजीने आता भजायचा गाणं. एकदम चुलीवरती आपले एकदम खेड्यातील खेड्याचं जीवन आहे, तुम्हाला सांगतो मी.
ते खेडेवच राहत.
एकदम आजीने मस्तपैकी चुलीवरचे भजे खूपच स्वादिष्ट लागतात. बघा, इथं भजाईचं गाणं बघा, एक एक भज बघा किती क्वालिटीचं दिसतंय. बघू शकतात असे भजे बघा, एकदम खायला चांगले. आणि या ठिकाणी कुडाया आणि ते काढून ठेवले आहे बघा, देवांसाठी नैवेद्य ठेवलेला आहे आजीने. पीठ बघा किती मस्त, हे, त्याला काय म्हणतात आजी, हॉटेलमध्ये तेवढं पीठ जबरदस्त नाही तेवढं आजीने घरच्या घरी तयार केलं बघा.
करायच लागत बाबा.
आता आजी कशासाठी काढून ठेवू राहिले तुम्ही?
आता हे जास्त झाले संध्याकाळच्या.
जास्त पीठ झाल्यामुळे आता आजीनी संध्याकाळची तयारी चालू ठेवलेली आहे. बघा, अशा एक गाणं किती टाइम ठेवायचं आजी चुलीवरती?
झालं.
जवळजवळ 2-4 मिनटं चांगले भजे लाल परतून द्यायचे व्यवस्थित.
दोन तर गाणे काढले.
बघा, असे बटाट्याचे भजे आजीने सिर्फ ती 3-4 बटाट्यामध्ये बघा किती, 2 बटाट्यामध्ये भरपूर मोठ बघुलत काढलेले आहे भजे, तिथे ठेवलेले आहे काढून.
दोन बटाट्याचे फक्त. दोघायला दोन बटाट्याचे.
आता कमी तेलामध्ये स्वादिष्ट अशी चव असते, खायला पण कुरमुरीत आणि खुसखुशीत लागतात हे भजे. आता पार 11-12 वाजत आले तरी आजींचा स्वयंपाक संपनी. आजी नैवेद्य ठेवू राहिले आता बघा,
आजीला पहिल्यांदा निवद दाखवायचं आंघोळ करून. हा.
देवांसाठी नैवेद्य ठेवलेला आहे. आता मलाच इथं खूप गरमट झाला हा ना आजी?
मग आता बस झालं आहो.
रातची खूप थंडी वाजते आणि दिवसा खूप गरम होते. अशी आता गावची परिस्थिती होऊ राहिली. तांदळाच्या पापड्या आजींनी बनवेल पा, घरची कुरडई कशी कुरमुरीत दिसते, एकदम ढवळी शेपेत हा ना आजी?
मग काय आजी काय अरे का
शहरातल्या लोकांना काय करतात तेवढे आजीनं मेहनतीनं तिच्या.
एवढ्या डावळ्या कुरड्या आहेत पुढं.
बरोबर आहे.
कुडाय पण खूप सफेद आहे. जेणे तरी आपल्या गावात आत्ताशी मंदिर झाले, मागच्या वर्षी कुडाय केल्या आजीने, नाही तर 3-4 वर्ष आपल्या गावात कुडाय नव्हते होत हा ना.
ते म्हणते करायची का? करायचं का म्हणते सांग.
हे बघा.
आता काही संध्याकाळी काढून नको व्हिडिओ.
खूप छान अशी बजायचं मस्तपैकी घाणे झालेले आहे 3-4. आजीने भजे काढलेले आहे. हे बघा, असे भजे तुम्ही पण करू शकतात. जर बनवले असेल तर आम्हाला तीळ संक्रांतीच्या दिवशी नक्की कळवा व्हिडिओ कमेंटमध्ये. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.